आता बातमी राजकीय वर्तुळातून. ती ताटं जेवणाची ताटं नाहीत, विधिमंडळ सूत्रांनी हे स्पष्टीकरण दिलंय. परिषदेतील शाही भोजनाच्या ताटांची चांगलीच चर्चा रंगली आहे. अंदाज समितीचा कार्यक्रम होता, आता तो कार्यक्रम चांगलाच वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. व्हाईट मेटल आर्टिफिशियल ताट असल्याचं विधिमंडळानं स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर जेवणाचे दरही निम्म्याहून कमी असल्याचा दावा करण्यात आलाय. त्यामुळे अर्थसंकल्पातील तरतुदींचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी काटकसरीच्या शिफारसी करण्याची जबाबदारी ज्या अंदाज समितीवर असते त्याच समितीच्या सदस्यांसाठी चांदीच्या ताटात भोजन देऊन सार्वजनिक पैशांची उधळपट्टी केल्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते. एका बाजूला सर्वसामान्यांवर आर्थिक बोजा वाढत असताना दुसरीकडे मात्र लोकप्रतिनिधींच्या जेवणावर इतका मोठा खर्च करणं कितपत योग्य आहे असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालाय. तर विधिमंडळानं आता यावरती स्पष्टीकरण दिल्याचं पाहायला मिळतंय. धक्कादायक बाब म्हणजे या चांदीच्या एका थाळीचं भाडं पाचशे पन्नास रुपये होतं, तर भोजनाचा खर्च चार हजार रुपये होता. म्हणजेच एका जेवणासाठी राज्य विधिमंडळानं एकूण चार हजार पाचशे पन्नास रुपये मोजले असल्याची चर्चा होती. यातच आता ती जेवणाची ताटं चांदीची नाहीत असं स्पष्टीकरण देण्यात आलंय.